नमस्कार मित्र, मी विनायक फंड, आम्ही निफाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्र, आज भगवान श्रीकृष्ण व माऊली ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव व श्रावणातील चौथा सोमवार. प्रथम श्रीकृष्ण जन्मोत्सव व ज्ञानेश्वर महाराज जयंतीनिमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. श्रावण म्हटला की व्रत वैकल्यांचा महिना, त्यात यंदा श्रावणाची सुरुवातच सोमवारी झालेली. सोमवार हा महादेवाचा वार. श्रावणात भगवान शंकराची विशेषतः पूजा केली जाते. अनेकांनी आपल्या वस्तीवर, वस्ती म्हणजे आपल्या शेतात घर बांधून वास्तव्य करणे, त्याला आपण वस्ती म्हणतो. अशा वस्तीजवळ घराच्या परिसरात काही कुटुंबियांनी छोटेखानी मंदिरे बांधले आहे की जेणेकरून मुख्य गावात जाऊन रोज देवदर्शन घेता येणे शक्य नाही म्हणून, अथवा आपली श्रद्धा, त्यातही महादेवाची मंदिरे मोठ्या प्रमाणात आढळतात. कुणी छोटासा असा ओटा तयार करून त्यावर शिवलिंग आणि नंदीची स्थापना करतात. कधी छोटेखानी मंदिर, ज्याचा त्याचा परिस्थितीनुसार, ज्या त्याच्या परिस्थितीनुसार देवाची देवालयाची स्थापना करण्याचा प्रयत्न करतात. तर आज आपण आलो आहोत गाजरोडीतील चोरगे वस्तीवर. वाल्मिकराव चोरगे व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या घराजवळच एक सुंदर शिवालय उभारले आहे. श्री केदारनाथ मंदिराची प्रतिकृती आपण बघत आहोत. तर सदर शिवालयाचा अनुभव आपण किंवा अनुभवत आहोत. बघा, हे सुंदर असं मंदिर आपण बघतोय. हा मुख्य गाभारा. या मुख्य गाभाऱ्यात चोरगे परिवारातील युवक पूजा करतोय. आणि याच ठिकाणी छानशा प्रतिमा पण आहे. गणपतीची सुंदर अशी मूर्ती आहेत. त्याचप्रमाणे समोरच पार्वती मातेची मूर्ती आहे. आणि आपण प्रदक्षिणा मार्गावर आहोत. खूप सुंदर अशी हिरवळ या ठिकाणी बनवलेली आहे. मंदिराला शोभेल अशीच सगळी रचना आहे. अतिशय कलात्मक पद्धतीने त्यांनी हा प्रदक्षिणा मार्ग सजवला आहे. वेगवेगळी फुलझाडे त्या ठिकाणी आहे. एकूणच विहंगम असं दृश्य.
तर मित्र, आपण विचारूया चोरगे बंधूंना की संकल्पना कशी सुचली आणि या मंदिराच्या संदर्भात आपण सर्व जाणून घेऊया.
ही आमच्या आईवडिलांची एक इच्छा होती बाबा, आमच्या मळ्यामध्ये एक भगवान शंकराचं एक मंदिर असावं. मग आम्हाला ते मग असे <clears throat> आम्ही बऱ्याच प्रयत्न करून मग इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही एक मंदिर बांधलं आहे. तर मग त्याची प्रतिकृती कशी ठेवावी, तर मग आम्ही असं केदारनाथ मंदिर केदारनाथला गेलो होतो. तर मग तिथली एक कल्पना सुचली म्हणून मग आम्ही ते एक केदारेश्वर मंदिर बांधलं बघ, केदारनाथची एक डमी म्हणून मिनी मंदिर केलं बुवा आम्ही तयार.
आणि अतिशय सुंदर अशी मंदिर आहे ती केदारनाथ खऱ्या अर्थाने प्रतिकृती शोभते.
हां.
तर त्या संदर्भात आणखी तुम्ही काय सांगाल?
चांगलं बा, त्यांनी आजची इच्छा पोटी म्हणजे आईवडिलांची इच्छा पूर्ण केली डायरेक्ट. आणि असं कोणी करू शकत नाही, पण केले बा त्यांनी काही होईना असं. आणि खूप छान मंदिर बांधलं. केदारनाथचं लोकच जवळजवळ मिनी म्हणजे मिनी केदारनाथच केलं जवळजवळ इथे इथे. आणि कार्यक्रम छान केला, 3 दिवसाची पूजा केली, मोठा उत्साह केला. शिवरात्रीला अभिषेक असं वगैरे पूजा करतो राहतो असं. आजच श्रावणी सोमवारी शेवटचा, आजही इच्छा आहे बा त्यांच्यावाली आज अभिषेक करू, ती कल्पना त्यांनी आज सुचवली. रस्त्यावर सगळं देवस्थान चांगलं झालं बा, सगळे इथे येतात जातात दर्शन घेतात असं.
परिसरातले पण भाविक येतात.
परिसरातले पण इथे येतात, परिसरातले पण येत राहतात इथं.
हां, परिसरात येतात.
कार्यक्रम केव्हा होता?
हा कार्यक्रम 11 फेब्रुवारी 2024.
म्हणजे साधारणतः 5-6 महिन्यापूर्वी.
हां, 5-6 महिन्यापूर्वीच झालेला आहे कार्यक्रम. शिवगिरी महाराजांच्या हस्ते त्याचे प्राणप्रतिष्ठा झालेले आहे.
कीर्तन वगैरे पण केलं.
कीर्तन वगैरे संत मनसुख महाराजांचं कीर्तन होतं तिथं. भरपूर मोठा सोहळा केला होता.
सगळ्यात महत्वाचं इथून पुढं आजच्या पिढी म्हणजे चांगलं इथून पुढं चांगलं बा हे करतील, इथं देवदर्शन होईल, चांगली पूजा अर्चा करतील, सगळं व्यवस्थित घडलं बा इथं एवढ्या शिवारामध्ये चांगलं छान झालं असं. आणि समोरचे इथं कोणी येतं जातं दर्शन करून जातं, प्रत्येकाला छान वाटतं बा असं. प्रत्येक जण म्हणतं का खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे बा असं.
मला वाटतं परिसरात निदान वस्तीवरचं एक शिवालय.
हां, इथं वस्तीच्या आसपास चांगलं आहे.
हा, वस्तीवर शिवालय आला. हा
म्हणजे अनेक शिवालय बऱ्याच वस्तीवर काही, पण तो असं
हा, पण असं शिवालय वस्तीवरती कुठंच नाही बुवा असं. त्याच्यामुळे असं इच्छा पोटी एकदम सुंदर बनवलं.
धन्यवाद. आज गोकुळाष्टमी आहे, ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव पण आहे आणि श्रावणातील चौथा सोमवार. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
तुम्हा सर्वांना.
हर हर महादेव. ओम नमः शिवाय.